नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मागील मैदानात म्हणजेच काटापूर मैदानात आपल्या लाडक्या द्वादश हिंदकेसरी बकासूरची सेमीला हार झाली होती. तिथे पायरा होता पाखऱ्यासोबत, टॉपचा पायरा केला होता, परंतु हार झाली होती फाटीच्या कारणामुळे. तर काय विषय नाही, आता आपला बकासूर आपल्याला 9 तारखेला ओपनच्या मैदानामध्ये म्हणजेच घाणंदच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेल, घाणंद आटपाडी येथे. तर मग नक्की या मैदानामध्ये बकासूरचा पायरा जर तुम्हाला तर समजलेलाच आहे, तो म्हणजे नक्की घाणंदचा बब्या की दुर्गा. तर यापैकी एक मी आपल्याला तुम्हाला 100% फिक्स पायरा सांगणार आहे. तर जर आपला हा व्हिडिओ आहे हा नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, बकासूरचा तर पायरा फिक्स झालेला आहे आणि आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला 9 तारखेला ओपनच्या मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. सध्या आता बकासूर आरामावर असणार आहे. आजची तारीख 6 आहे, तर 3-4 दिवसाचा बकासूरला आराम असणार आहे. त्या आरामानंतर आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला पलताना दिसेल. तर आता वळूया आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे. नक्की बकासूरचा पायरा दुर्गासोबत आहे की घाणंदचा बब्या? तर तुम्हाला तर माहितीच आहे, दोन्ही नंदी टॉपला आता पलत असतोय. दोन्ही नंदींनी बकासूरसोबत पळून एक नंबर केलेला आहे. तर नक्कीच दुर्गासोबत देखील बकासूर पळालेला आहे, तिथे देखील बकासूरने एक नंबर केला होता. तर मग नक्की पायरा कोण, दुर्गा की बब्या? तर भावांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा पायरा हा घाणंदचा दुर्गासोबत असणार आहे. तर भावांनो, घाणंदचा दुर्गा आणि आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर ही जोडी आपल्याला नक्कीच 9 तारखेला 100% पळताना दिसेल. आणि भावांनो, कारण पण तसंच आहे, घाणंद आटपाडी इथे मैदान होणार आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, बकासूरचे पैरे लोकलच असतात तिथले. तर तसेच तिथे दोन टॉपचे नंदी आहेत, बब्या आणि दुर्गा. तर भावांनो, आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आता आपल्याला पलताना दिसेल दुर्गासोबत. तर ही जोडी देखील चांगलीच पलते आणि गुलालातच राहील अशी जोडी आहे. आणि भावांनो, बकासूरच्या दावणीतला साम्राज्य कबीर्या, तर यांच्याविषयी देखील आपण अपडेट थोडक्यात देऊया. तर ते दोघी नंदी अजून काय पलताना आपल्याला दिसणार नाही. जरी 9 तारखेचं नियोजन झाला तर मग आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ, जसं आपल्याला समजलं तसं. मग लगेच तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद भावांनो.